करतो. मित्र हो, अबकी बार चारसो पार अशा भाजपातर्फे किती जरी वल्गना केल्या जात असल्या तरी त्यांचे जे अंतर्गत सर्वे असतात, मग ते पक्षांतर्गत असतात, शासकीय यंत्रणा काही असतात, आणि त्यांनी दिलेले सर्वे अत्यंत धक्कादायक आहेत. पण तरीही याचं आश्चर्य कोणाला वाटत नाही. बघा, मी दोन शब्द वापरले की धक्कादायक आहेत पण आश्चर्य वाटत नाही, कारण लोकांना हेच वाटत होतं की जे लोकांच्या मनात आहे ते मतात का येत नसावं. आणि त्याच अनुषंगानं आलेले हे सर्वे अत्यंत धक्कादायक आहेत, दयनीय आहेत, भाजपला आरसा दाखवणारे आहेत. आणि त्यापैकी महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्रामध्ये भाजपाला फक्त चार ते सहा दा जागा दाखवण्यात आल्या आहेत. बघा, भाजपाला फक्त चार ते सहा जागा महाराष्ट्रात मिळतील असा त्यांच्या अंतर्गत सर्वेचा रिपोर्ट आलेला आहे आणि तो रिपोर्ट रिपोर्ट सध्या भलताच व्हायरल होतो आहे. आणि म्हणून मी आजचा विषय घेतला की प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे, लोकांच्या मनात काय आहे, वेगवेगळ्या राज्यातल्या लोकांची मनं मतं काय काय आहेत, ती जाणून घेतल्यानंतर हे धक्कादायक सर्वे आलेले आहेत. आणि शिंदे, Eknath Shinde गटाची Shiv Sena आणि अजित पवारांचा मित्रमंडळाचा पक्ष असं म्हणतात, त्यांना तर भोपळाच हाती दिसतोय त्या सर्वेमध्ये. अत्यंत दयनीय अवस्था झाल्याची दाखवत आहे हा सर्वे. हे तुम्हाला मी अगोदर दाखवतो कोणता हे राज्यात व देशात धक्कादायक निकालांचे अंदा अंदाज. तर थोडक्यामध्ये हे वाचतो आणि नंतर आपण चर्चा. महाराष्ट्रात भाजपला जेमतेम जेमतेम चार ते सहा जागा, तर केंद्रात भाजपला जेमतेम एकशे नव्वद जागांवरती समाधान मानावे लागणार आहे. हे त्यांचे अंतर्गत सर्वे आहेत. तर राज्यात सरकारविरोधी लाट असल्यामुळे Ajit Pawar व शिंदेच्या पक्षाला राज्यात शून्य जागाचा अंदाज आहे, शून्य भोपळा. शेतमालाचे भाव कमी झाले तर खते औषधांच्या किमती वाढल्याने सर्व जाती धर्मातील शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. धनगर मराठा आरक्षण कळीचे मुद्दे आहेत, तर बेरोजगारी महागाईमुळे युवक तरुणांमध्ये संताप आहे. ईडीचा गैरवापर करून अनेक नेते तुरुंगात डांबून ठेवले व विविध राजकीय पक्षांचे तुकडे करून चिन्हांसह राजकीय पक्ष पळविल्याने केंद्रातील भाजप सरकार लोकशाही संपवत असल्याचे मत उच्च विद्याविभूषित व पदवीधर मतदार युवक तरुण व्यक्त करत आहेत. मोठा रिपोर्ट आहे.
तर त्यातून भाजपला हेच कळालं नाही की बाबा आपण जनतेचे प्रश्न आहेत, महागाई, बेरोजगारी, औद्योगिकरण याकडे दुर्लक्ष करून धर्म, जात, मंदिर, मस्जिद ह्याच गोष्टीमध्ये काही दिवस लोकांना, आणि हे कसं असतं बघा, धर्म वगैरे हे पोट भरल्यानंतरचे धंदे आहेत. तुमच्या हाताला काम नसेल, तुम्हाला शिक्षण मिळत नसेल तर बा बाकी सगळे प्रश्न गौण ठरतात. नेमकं हेच भाजपाच्या लक्षात आलं नाही आणि म्हणून आज त्यांच्यावरच ते बुमरँग म्हणून उल उलटत आहे. आता महाराष्ट्रातलेच उदाहरणं घ्या, अजित पवारांना सोबत घेतल्यामुळं काय फायदा झाला? त्यांना वाटलं की आता Ajit Pawar आला म्हणजे झालं आपल्याला, तिथं उलट नुकसान झालं. स्वतः अजित पवारांची नाचिकीत झाली, यांनीच त्यांना नाव ठेवलेले होते, बहात्तर हजार कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा. आज अजित पवारांच्या जागेला स्वतःच्या पत्नीची सुद्धा जागा निवडून येण्याची शाश्वती नाही, नवे नवे खात्रीच नाही, आणि राज्यामध्ये त्यांना मोठा भोपळा मिळतोय. हा झाला एक भाग. आणि दुसरा जो भाजपचा सो कॉल्ड मतदार असतो, जो की असं उघडपणे बोलत नाही, तो मतदारसुद्धा अजित पवारांना घेतल्यापासून उघडपणे नाराजी व्यक्त करायला लागला की नाही, तुम्ही जे मतांची टक्केवारी कमी झालेली बघताय त्याचं कारण हेच आहे की भाजपचा मतदार, कारण जिथं भाजपचे उमेदवार आहेत तिथंच मतांची टक्केवारी कमी आहे. बघा तामिळनाडू बघा, तिथं भाजप शून्य आहे पण तिथं मतांची टक्केवारी कमी झाली नाही. पंजाबमध्ये झाली नाही. झाली कुठं? उत्तर प्रदेश, पश्चिमी उत्तर प्रदेशमध्ये आता पहिल्या ज्या फेसच्या वोट वोट झालं, मतदान झालं, तिथं कमी, राजस्थानमध्ये कमी, जिथं जिथं भाजपचे खासदार होते तिथलीच टक्केवारी कमी झालेली आहे. महाराष्ट्रातलं दुसरं उदाहरण घ्या, Ashok Chavan जे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले होते, त्यांचे वडील मुख्यमंत्री होते, पक्षच त्यांच्या ताब्यात होता. त्यांना वाटलं की अशोक चव्हाणाला घेतलं म्हणजे पाच दहा जागा वाढतील, पण झालं वांदा असं, जागा वाढणं तर सोडा, ज्या नांदेडकरांनी अशोक चव्हाणाला डोळ्याच्या पापणीप्रमाणे जपलं होतं त्यांना आज गावात प्रवेश करू देत नाहीत, लोक शिव्या घालतायत, धिंगाणा घालताहेत. एवढंच काय, प्रताप पाटील चिखलीकर जे भाजपाचे उमेदवार आहेत त्यांचा पराभव अशोक चव्हाणांमुळेच होईल असे आता राजकीय अंदाज मानले जात आहेत. म्हणजे दहा पाच मिळायचं तर जाऊ द्या, जे हातात आहे तेही गमावण्याची पाळी भाजपवर आलेली आहे. कारण नांदेड जिल्ह्यातलं राजकारण फार वेगळं आहे, टोकाचं. जे चिखलीकरांचे समर्थक आहेत ते अशोक चव्हाणांचा विरोध म्हणून इकडे आलेले आहेत, जे अशोकरावांचे समर्थक आहेत ते चिखलीकरांचा विरोध म्हणून, ते दोन टोकं आहेत, ते दोन टोकं एक होऊ शकत नाहीत, म्हणून तिथं फायद्याऐवजी नुकसान झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या घटना ह्या सांगतात की भाजपची आता उलटी गिनती सुरू झालेली आहे. अहो, नितीन गडकरीसारखा काम केलेला माणूस, मी नागपूरच्या अनेक जणांना भेटलो, मित्रांना चर्चा केली, अरे म्हणले नितीन गडकरी इतका कामाचा माणूस, आणि त्यांचा ते म्हणले नितीन गडे गडकरीबद्दल आमचं काही म्हणणं नाही.
पण हे मोदी शहांचं जे राजकारण आहे आम्हाला त्याचा विरोध आहे आणि गडकरी त्यांच्याच मंत्रिमंडळातले सदस्य असल्यामुळे आम्ही सोबत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आज छाती ठोकपणे सांगता येईल अशी एकही भाजपची सीट नाही. जिथे की गोपाल शेट्टी चार लाख मतांना निवडून आले होते ती सुद्धा सीट फसलेली आहे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्येच्या सीटबद्दल कोणी अधिकारवाणीनं सांगू शकत नाही की इथं पंकजा मुंडे निवडून येणारच, इतकी संभ्रम अवस्था झालेली आहे. म्हणून त्यांच्या अंतर्गत सर्वेमध्ये त्यांना फक्त भाजपाला महाराष्ट्रामध्ये चार ते सहा दा जागा दाखवत आहेत आणि हे डिंगोऱ्या पिटवत आहेत की आम्ही अबकी बार चारसो पार. हे किती म्हणजे उल्लू बनवायचं, कारण लोकांमध्ये माहोल निर्माण झाला पाहिजे म्हणून ते मॅनेज करून सर्वे करतात. लोकांमध्ये चर्चा झाली पाहिजे बघा चारशे पार, पण त्याचासुद्धा उलटा परिणाम होतोय. मी आत्ताच पाहिलं की जे भाजपचे समर्थक आहेत ते म्हणाले जाऊ जाऊ दे आता कसे चारशे येणार आहेत, मी एकट्यानं मतदान नाही केलं म्हणून काय होणार आहे. म्हणजे एकदा उलटं लागलं मागं गिरा की तुम्ही काहीही केलं की तिथं उलटे परिणाम होतात. तसंच झालेलं आहे. अबकी बार चारसो पार हा नारा त्यांना विरोधकांना आणखी ताकदीनं लढायला लावतोय की नाही हे रोखलं पाहिजे म्हणून, आणि त्यांच्या समर्थक मतदारांना सुद्धा ते त्यांना वाटतं की चला चारशे येणार आहे तर मग आपण नाही मतदान एकट्याने केलं तर काय व्हायला. ही अशी विचित्र परिस्थितीमध्ये सगळं सापडलेल्या पहिल्या फेसमध्ये जे एकशे पाच वगैरे जागेवर मतदान एकशे दोन का एकशे पाच झालं, तिथं Bhajpa अनेक जागा गमवत आहे त्यांच्या हक्काच्या. असे धक्कादायक निकाल आले आहेत. राजस्थानमध्ये जाट आंदोलन असेल, राम क्षत्रिय राजपूत असेल, वेगवेगळे घटक समाजाचे सगळे विरोधात गेलेले आहेत आणि मग त्याच्यामुळं नाटच न म्हणजे सुरुवातच नाटानं झालेली आहे. आता पुढच्या फेसमध्ये काय होणं पाहावं लागेल. पण हा जो रिपोर्ट आहे पहिल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये चार ते सहा जागा येणार असा जो त्यांच्या अंतर्गत सर्वेतून निकाल, तुम्हाला हो मान्य आहे का, तुम्हाला हे खरं वाटतंय का, नाही तर तुमची मतं काय आहेत, तुमच्या मतदारसंघातली काय परिस्थिती आहे, कमेंट बॉक्समध्ये लिहा. उद्याच्या लाईव्हमध्ये आपण ते घेण्याचा प्रयत्न करू. याच आश्वासनासह आजच्या लाईव्हमधून मी आपला सविनय निरोप घेतोय. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. धन्यवाद, नमस्कार.